प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज VITA. नवीन शैक्षणिक धोरणानुसार BA, BCom, BSc, BCA व MA Shivaji Vidyapeeth Kolhapur अभ्यासक्रम व AICTE मान्यताप्राप्त कोर्सेस तसेच दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रवेश. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: ए ग्रेड मानांकन, अनुभवी प्राध्यापक, प्रशस्त संगणक lab, WiFi campus, digital classroom, औद्योगिक व अभ्यास सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, प्लेसमेंटची सोय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लायब्ररी, वसतिगृहाची सोय, क्रीडा मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कोर्सेस, विविध संस्थेशी सामंजस्य करार. VITA शहरातील नामांकित महाविद्यालयामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. SANGLI जिल्हा कायमच ह्या ना त्या कारणाने चर्चेत राहिलाय. काल जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जयश्रीताई पाटील यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. संपूर्ण जिल्ह्यासह जयश्रीताई पाटील यांची भाजपा प्रवेश चर्चेने गणिते बदललेत. तर यात आता खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजीत कदम हे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजीत कदम यांनी लोकसभेवेळी जोरदार ताकद लावत लोकसभा निवडणुकीत झेंडा फडकविला, पण तदनंतर कार्यकर्ते टिकून राहिले नाहीत, तर कार्यक्रमही कमी झालेत. कार्यकर्त्यांना ताकद द्यायची असल्यास या दोन्ही नेत्यांना पुन्हा ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. या दोन्ही नेत्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. भाजपाने मुसंडी मारत एक ना अनेकांना पक्षात घेण्यासाठी रणनीती आखली आहे, तर काहींना प्रवेश दिलाय. आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा भाजपाच वरचढ राहील का काय, अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. Bureau report, 7 Star News.